शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. नमस्कार सर्वांना. तर 26फेब्रुवारी 2025 बुधवारी आहे महाशिवरात्री. तर आज आपण या व्हिडिओमध्ये कोणत्या 3 स्त्रियांनी महाशिवरात्री व्रत करू नये, उपवास चुकूनही करू नये, मोठा अनर्थ घडू शकतो, तर त्याबद्दल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महाशिवरात्री व्रत हे सर्वश्रेष्ठ व्रत मानले जाते. या व्रताला जेवढे महत्त्व आहे तितकंच महत्त्व व्रताच्या नियमांना देखील आहे. जर हे महत्त्वाचे नियम पाळले गेले तरच आपण केलेल्या व्रताचे व सेवेचे आपल्याला फळ मिळते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्या स्त्रियांनी महाशिवरात्रीचे व्रत चुकूनही करू नये, त्यांना कोणत्या संकटांचा सामना करावा लागेल आणि हे व्रत करत असताना आपण कोणत्या महत्त्वाच्या नियमांचे पालन केले पाहिजे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करता किंवा महादेवांची जी काही व्रत वैकल्य वर्षभरामध्ये आपण करतो, या सगळ्या व्रताचे पुण्य आपल्याला महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळतं. त्यामुळे प्रत्येकाने महाशिवरात्रीचे व्रत जरूर केले पाहिजे. गंगेच्या प्रत्येक थेंबा इतकी पवित्र महाशिवरात्रीचे व्रत असते. ज्या मुलींचे विवाह जमण्यास अडचण येत आहे किंवा बऱ्याच दिवसापासून ज्या मुलींना स्थळ बघतायत, ज्यांना इच्छुक असा वर मिळत नाही किंवा मुलं जरी असली तरी त्यांचा विवाह जमत नसेल, तर त्यांना इच्छुक अशी वधू मिळत नसेल तर त्यांनी सुद्धा महाशिवरात्रीचे व्रत जरूर करावे. महादेवाच्या पिंडीवर फक्त एक तांब्या पाणी जरी अर्पण केले, म्हणजे पाण्याचा आपण अभिषेक जरी केला किंवा बेलाचे एक पान जरी वाहिले तरी भोलेनाथ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करतात असे म्हटले जाते. पण महादेवाची पूजा करताना नियमसुद्धा तितकेच कडक आणि महत्त्वाचे आहेत आणि त्या नियमांचे पालन आपण जरूर केले पाहिजे. त्या नियमांचीच माहिती आता आपण बघूयात. भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह सुद्धा महाशिवरात्री याच दिवशी झाला आहे. त्यामुळेच या तिथीला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेवांना, भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये भरपूर गोष्टी अर्पण केल्या जातात. त्यामध्ये धोत्रेची फुलं, पांढऱ्या रंगाची फुलं, त्याचबरोबर एरंडाचे फळ, बेलाचे फळ, तसेच बेलाची पानं, वेगवेगळ्या झाडांची पानं, फळं सुद्धा अर्पण केली जातात. आता आपण बघूयात की कोणत्या स्त्रियांनी महाशिवरात्रीचे व्रत उपवास करू नये.
नंबर 1, गर्भवती महिलांनी महाशिवरात्रीचे व्रत केलं नाही तरीसुद्धा चालेल, कारण हे व्रत दुसऱ्या दिवशी सोडले जातं, त्यामुळे बाळाला त्रास होऊ शकतो आणि एखाद्या वर्षी व्रत केलं नाही तरी देखील चालते. तरी पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही बाळाच्या हालचालींवर लक्ष ठेवले पाहिजे. ज्यांना 7 महिन्यांपेक्षा जास्त दिवस झाले असतील त्यांना बाळाच्या हालचाली नक्कीच जाणवत असतील. त्यासाठी तुम्ही पूर्ण आहार घ्यावा, म्हणजे जरी उपवासाचे पदार्थ खाल्ले तरी पण ते व्यवस्थितपणे खावे, चांगलं जेवण करावं, अजिबात उपाशी राहू नये. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तर गर्भवती महिलांनी या नियमांचे पालन अवश्य करावे. त्यानंतरची दुसरी व्यक्ती नंबर 2, वयस्कर वृद्ध व्यक्तींनी महाशिवरात्रीचे व्रत शक्य नसेल, शरीर साथ देत नसेल तर केलं नाही तरी देखील चालेल. आणि व्रत करायचंच असेल तर फलाहार पोटभर घ्यावा. मनोभावे पूजा केली, भक्ती केली तरी देखील भोलेनाथ प्रसन्न होतात. नंबर 3, तिसरी व्यक्ती म्हणजे आजारी व्यक्ती. ज्यांची तब्येत ठीक नसेल, आजारी असाल तर हे व्रत करू नका, यामुळे आणखी त्रास होऊ शकतो. आणि जर तुमची इच्छा असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊन भरपूर प्रमाणात पेय पदार्थ घ्या. आपली श्रद्धा भक्ती ही महत्त्वाची आहे. तर या 3 व्यक्तींनी शक्य नसल्यास व्रत उपवास नाही केला तरी देखील चालेल. भोलेनाथांच्या पिंडीवर बेलाची पानं अर्पण करत असताना ते विषम संख्येमध्ये अर्पण करावीत, म्हणजे 1, 3. तुम्ही एक बेलाचे पान अर्पण करू शकता किंवा 3 देखील करू शकता, 5 करू शकता. तर बेलाचे पान याचा अर्थ असा होतो, एक बेलाच्या पानाला 3 पानं असतात, म्हणजे 3 दलांचे मिळून हे एक पान तयार झालेले असते. त्यामुळे पान सुद्धा 3 दलांचं आहे की नाही हे व्यवस्थित बघून घ्यायचे आहे, मगच ते भोले बाबांना अर्पण करायचे आहे. तर अशा प्रकारे कोणत्या व्यक्तींनी उपवास करू नये ती माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली आहे. तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.